हम्म.
सर्व ना दोनशे आहे, दीडशेला येणार बघा.
मी मी
येऊ का?
आणि पापलेट कशी आहे? हा मावशी, पापलेट कशी आहे? उलटी कर आहे, जरा जाड आहे. हो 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 शिजली मस्त, एकदम भारी. आणि ही अशीच खायला खूप छान लागते, त्याच्याबरोबर फक्त तांदळाची भाकरी पाहिजे. तर चला, मस्तपैकी ताट सजलेलं आहे आणि इकडे लेपाचं जे आहे लेपा, हे बघा मस्त फ्राय केलेली आहे. तर नमस्कार मंडळींनो, डायरेक्टली मार्केटमध्ये, मच्छी मार्केटमध्ये चिकू पण आहे इकडे. हाय हट.
साडे
हे काय आहे? रावस आहेत नाही? कितीला आहे ते? दोनशे रुपये रावस आहे. संध्याकाळचे मच्छीवाले एवढे नाही आहेत तरी पण आता कुठे कुठे आहेत. हे दांडुशी आहे.
मासा आहे त्याच्यात, मासा आहे एक मासा आहे त्याच्यात
काय आहे? कोळंबी आहे, कोळंबी. ओके, मासा पण आहे त्यामध्ये एक.
बघा.
हम्म. ही मुशी ना, हे मी पहिल्यांदा बघतोय असं पुढे तोडवायचे.
दोन्ही पण दोनशे, सर्व दीडशेला.
हम्म.
सर्व ना दोनशे आहे, दीडशेला येणार बघा.
मी मी दुसऱ्यांदा बघितले.
येऊ का?
कसा आहे तो वाटा लेपाचा?
शंभरला वाटायला शंभर आता दोनशे, आता शंभर.
जरा मोठी होती, जाड पाहिजे, जाड जरा.
दोनशेला साईज नाही का?
हा, आणि हे बांगडे आहेत ना, शंभर रुपयाला पाच आहेत.
बांगडे शंभरला.
हम्म. हा. पप्पा ही बघा केवढा मोठा
मोठी आहे साईज. हा मोठी आहे.
बाय सहा.
हा कोणता आहे मावशी?
ती गोल आहे, त्याची तर आहे.
घोल. कसा आहे तो? हा काय जिताडा चारशे रुपयाला.
चारशेला आहे, चारशेला.
पप्पा पापलेट बघा केवढे मोठे आहे.
पापलेट नाही तो, हलवा आहे हलवा.
मग
इकडे गोड्या पाण्याचे मासे आहेत, रोहू.
पप्पा मला गोडा पाण्याचे मासे मला जिवंत बघायचे त्यातले बघायचे.
जिवंत मासे देव कापतात, जिवंत.
हा बघ
ये बघ तिकडे बघ, तिकडे त्या साईडला हलतायत,
पप्पा
जिवंत आहेत ते. गोड्या पाण्याचे मच्छी आहे. जरा लेपा घेऊया, लेपा. उलटी कर आहे, जरा जाड आहे.
जाडवाला घेऊया, जाडवाला घेऊया.
हा जाड वाला. चिकूलाच मच्छी खाय, चिकूलाच मच्छी खायची आहे.
खिशात
कापायला घेऊन त्याला सगळी कापतात ते.
ओके, वरची चामडी काढायची वरची. त्यांच्या पोटात काय नसतं ना?
आणि फर्स्ट टाइम खाणार आहे. हा ना, हे आपण नेले नव्हते ना कधी लेपा?
सेकंड
खाल्ले?
सेकंड टाइम खाणार आहे मी.
तू खाल्ली?
हा,
मी पहिल्यांदाच खाणार आहे.
काय बोलत आहे?
आणि पापलेटं कशी आहेत? हा मावशी, पापलेटं कशी आहेत?
हा, दोनशेची सगळे.
बरीच आहेत.
काय करशील मग?
आणि या कोळंबीचा वाटा
शंभरला
शंभर रुपयाला. प्रत्येक मासे आहेत ना साफ करायची वेगवेगळी टेक्निक असते. ते लेपा मी मी तर फर्स्ट टाइम खाणार आहे.
कसा आला? शंभरला.
चला, कोळंबी आणि लेपा घेतलेली आहेत. लेपा फर्स्ट टाइम मी ट्राय करणार आहे, बघूया.
मी सेकंड टाइम ट्राय करणार.
ओके चला, बरेच दिवस काय मच्छी वगैरे खायला मिळाली नव्हती, तर आज मस्तपैकी मच्छीचा बेत होऊन जाईल. पापलेट हा एक वाटा होता प शंभरचा.
ले आलू.
तर अजून बारकीवाली जरा पापलेटा घेतलेली आहेत फ्राय करायला.
आणि बाकी आणि बा
लय बारीक बारीक आहेत. <laughs> हे कसे आहेत शिंगटे? नाही, मोठी आहे जरा शिंगटा.
हे बघा याची शेपूट.
हा कोणता आहे माहिती आहे तो?
हा स्किन कलरचा माहितीये मला, मी रील वरती बघितलंय.
ए कॅटफिश आहे, कॅटफिश. हम्म किती मोठा आहे बघा.
आणि हा सगळ्यात
आणि इथे जरा ना आम्ही पापलेट घेतलेली आहे, जरा बरा होता वाटा शंभर रुपयाला.
आणि आकाशात बघा काय झाले, मूल. हे बघा मूल. आता इथे डेकोरेशन काढले.
देवी बसली होती ना इकडे.
हा, विसर्जन झाला लवकर.
ओके. आणि इकडे सुकी मच्छी आहे सगळी. चला, मच्छी घेऊन झाली. काय काय घेतलास? लेपा, कोळंबी आणि पापलेट. पापलेट जरा होते बारीक होती, शंभरची घेतले. पिल्ल, पापलेटाची पिल्ल होती. चला जाऊया घरी आणि मस्त काहीतरी बनवूया. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मार्केटला गेलो होतो संध्याकाळी आम्ही, पिऊ, मी, चिकू वगैरे गेलो होतो. आता बरेच दिवसांना मच्छी खायला भेटली नव्हती, म्हणजे गणपती पाण्यात गेल्यानंतर पण आम्हाला काही एवढी खास व्यवस्थित खायला नाही मिळाली. आता नवरात्र होते, नवरात्र संपलेत आणि आज आम्ही गेलो होतो मच्छी आणायला. मच्छी काही एवढी खास नव्हती मार्केटला, पण तरी पण आम्ही आहे ना लेपा आणलेली आहेत, कोळंबी आणि छोटेवाले पापलेट आहेत. तर त्याचं काहीतरी बनवू आता, लेपाचं वगैरे फ्राय खाऊ. आता मी लेपा कधी खाल्लेच नाही, ओली नाही खाल्लेत, सुकी बऱ्याच वेळा खाल्लेत गावाला, पण ओलीवाली खाल्लेत नाही. तर ते आता बघूया त्याची टेस्ट कशी लागते. ओलीवाली लेपा ती फ्राय वगैरे करणार आहे, बघूया आता. हे फ्रायच करणार आहेस ना?
जरा सुकं बनवलं.
ओके, सुकं पण बनवणार आणि फ्राय पण करणार. आणि पापलेटा पण आहेत, ते पण फ्राय पण करूया, जरा त्याचं ओलं पण करू आणि कोळंबी चिकूला काहीतरी फ्राय करून पाहिजे. तर चला रेसिपीला स्टार्ट करूया. तर इकडे बघा आपण ही लेपा होती, लेपा आणली होती, ते सोलून दिलं होते त्याने. हे बघा, आणि घरी पण येऊन थोडी साफ केलेली आहेत. त्यांना काय लिंबू लावून ठेवलेस ना ह्या मच्छीला? हे बघा मच्छीला लिंबू लावून ठेवले. ही पापलेट होती, छोटी साईज एकदम, मला वाटतं खाताना दाताला लागलं काय माहीत नाही. हे बघा लहान होती साईज, पण शंभरची दिला ना त्यांनी एवढी. किती दहा एक होती ना, दहापेक्षा जास्त होती पापलेटा, बारीक होती म्हणून दिलं.
ती बारीक एकदम पोरा.
आणि हे बघा इकडे हे लेपा मस्त अशी जाड जाड पाहिजे लेपा, तेव्हा कसं मांस जरा खायला जरा बरं वाटतो. आणि इकडे कोळंबी घेतली होती आम्ही थोडी, ही बघा मस्त क्लीन करून घेतलेली आहे. तर त्याचं बघूया फ्राय करायचं त्याचं. तर चला आपल्याला आता मच्छीचं आता पातळ करायचं आहे, तर त्यासाठी आपण इकडे ना लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी. आणि इकडे मसाला वाटण करून घेतलेलं आहे, जे कच्चं वाटण आहे, कच्चं येणार आहे हे हिरवं वाटण.
हिरवं
त्यामध्ये काय काय आहे?
खोबरं, मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर,
हम्म. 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 ओके, कोथिंबीर, असं हिरवं वाटण केलेलं आहे.
हळद,
हळद गेलेली आहे इकडे, लाल तिखट.
लाल तिखट दोन चमचे. तर त्याच्यामध्ये आपण <coughs> कोकम घालूया.
ओके,
तर माझी फेवरेट डिश बनते, तुम्ही बघू शकता.
काय कोळंबी?
कोळंबी, कोळंबी आणि पापलेट
ओके, खाणार तू कोळंबी पापलेट? कोळंबी आवडीने खाणार. कोळंबी कशी पाहिजे तुला?
एकदम टकाटक
कशी पाहिजे पण ती ओली पाहिजे, ओली की फ्राय पाहिजे?
टकाटक फ्राय.
फ्राय केलेली. ओके, बघा मस्त कड आलाय, त्यामध्ये आता हे पीस टाकूया. काय टाकलं? पापलेट टाकलंस ना?
हां, आता याचं लेपाचं आहे ना, लेपा मच्छी आहे ना, त्याचं मी असं सुकं बनवणार आहे, म्हणजे वाटण नाही घालणार आहे त्याच्यामध्ये, असं मसाल्यात बनवणार.
हम्म. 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 असं थोडं आंबट. हे जरा वाटण करून घेतलेलं आहे इकडे.
हे जरा असं क्रश करून घेतलंय.
ओके, त्यात काय काय? अद्रक, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची.
मिरची नाही, कोथिंबीर नाही आहे, मिरची.
ओके, आणि इकडे टोमॅटो घेतला, टोमॅटो पण टाकणार आहेस त्यामध्ये.
हां, जास्त बारीक नाही.
मस्त खाताना असा ठसका लागेल एकदम.
टॅमॅटो घालूया आता याच्यामध्ये.
कांदा नाही घालायचा याच्यामध्ये.
कांदा नाही टाकणार आहे?
नाही, कांदा नाही घालायचा.
ओके, बिना कांद्याचा.
असं घालायचं जरा. हळद घालूया
ओके
आणि लाल तिखट थोडं कमी घालते. त्याच्यामध्ये आपण एवढी कोकम घालतो.
ओके. बघा सारातली मच्छी बघा मस्त शिजली असेल आता. जास्त टाइम नाही लागत मच्छी शिजायला. हे बघा मस्त कलर पण भारी आलाय.
तर त्याच्यामध्ये आपण या मिरच्या घालूया.
ओके, ज्या मच्छीमध्ये शिजवलेला मस्त लागतात खायला.
कड आला चांगला. आता आपण लेपा टाकून घेऊया त्याच्यामध्ये.
ओके, ह्याच्यामध्ये जास्त पाणी नाही ठेवणार आहे, हे असंच ह्याच पाण्यामध्ये शिजवणार नाही, वाफेवरती होऊन जाईल.
हम्म. ती लगेच शिजते, त्याला वेळ नाही लागत. भांडे लागत.
हे बघा आपला रस्सा इकडे रेडी झालेला आहे. चांगला कड पण आला, शिजली आहे पण मच्छी चांगली. त्याला उतरवून घेऊया. आणि बाकीचं हे एवढं इकडे आता फ्राय करायचं आहे. तिकडे पापलेटं पण आहेत, तिकडे कोळंबी आणि इकडे ही लेपा. लेपा पण दोन प्रकारमध्ये खाणार आहे आज. रश्श्यामध्ये पण सुकं पण केलेलं आहे आणि फ्राय पण करून खाणार आहे. हे बघा, आणि त्याला ही हळद आणि लाल तिखट लावलेला आहे. हा घरगुती मसाला आहे वाटण केलेला. कलर बघा कसला आहे, मस्त, एक नंबर. त्यामध्ये आपण ॲड करतोय
बस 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 बस. कारण लिंबू पिळलेलं आहे ना.
आगूळ. ओके, लिंबू अगोदर लावलेला आहे पण थोडं अजून आगूळ पण टाकतोय आम्ही, थोडं आंबट होऊ दे अजून.
मग
आगूळ लावल्यावरती अजून त्याला काय कलर आलाय भारी. हे बघा इकडे मस्तपैकी मसाला लावून ठेवलेला. हे बघा कलर काय एक नंबर आलाय. आणि इकडे पण बघा पापलेट आणि कोळंबी एक नंबरच दिसते एकदम कलर. आता त्यांना जरा रव्यामध्ये फ्राय करूया. मला वाटतं हे मांदेली आणि हे लेपाची सुकटा एकदम सेम असतील ना चवीला?
नाही.
हां, हे तशीच ना कुरकुरीत खायला फ्राय केल्यानंतर. काटा वगैरे असतो याच्यामध्ये खायला? हां,
मग आता मध्ये बारीक काटा.
ओके. मस्त इकडे फ्राय करायला टाकलेली आहे.
तवा फ्राय, पॅन फ्राय. हे बघा, आपण जे सुकं केलं होतं ना त्यामध्ये आता पळी नाही चालवू शकत, पण हे जे लेपा टाकली होती आपण मस्त शिजलेली आहे, काय भारी दिसत आहेत. थोडं पाणी अजून आटू दे. हे बघा, ढवळायचं नाही, फक्त असं टोप हलवायचा. हे बघा, रस्सा इकडे तिकडे होणार, कारण याच्यामध्ये जर का पळी वगैरे चालवली ना तर हे सगळे तुटणार. लेपाचे सुकाट, वा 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 वा.
हे अंडी आहे,
हं?
अंडी आहे केलेली.
ह्याच्यात अंडी पण असतात.
हम्म.
हे बघा, एका साईडला अंडा आहे मधल्या पीसमध्ये. वा, कोणती नाही खाल्लीस?
वा, तीनच सापासारखी असते ती.
अच्छा, आपण एका ठिकाणी विचारलेला ना, कोणता होता तो?
आता विचारलं ना त्याच्याकडे, हा त्याच्या बाजूलाच आहे.
पोपट मासा.
मोठी माशी.
पोपट मासा होता, पण आम्ही एवढे मोठे मोठे मासे नाही खाल्ले कधी, त्याची फोडं वगैरे, तर त्यामुळे घेताना थोडा विचार करायला लागलेला, मग आम्ही तो घेतलेलाच नाही. चव चांगली असते बोलतात त्याला, पोपट मासा. एक दिवस आपण नक्की ट्राय करू.
ॲक्च्युली काटा बिटा पण घेऊन जातात लोक.
हां, काटा एकदम चावून खायचा एकदम, जशी हड्डी खातात ना.
हा काटा खायचाच असतो, कारण का माहितीये का, त्याच्यातलं जे गर असतं ना त्याच्यामध्ये कॅल्शियम असतं, जाड्या माशातला हा का.
हां, ओके ओके ओके. बघूया एक दिवस आपण आणूया ना मोठं, एक पाव किलोचं तरी एक खंडकी घेऊन येऊ आणि मस्तपैकी बनवू.
आणि ती कितीला होती एवढीशी ती? दोनशे रुपये.
हम्म. ते पाव किलो किलोवरती विकतात ते मोठे मासे कटिंग करून. एक दिवस आणू, मस्त ट्राय करू. आता काय उपवास वगैरे सगळे सुटलेले आहेत, आता जरा नॉनव्हेजवरती, आणि मार्केटला वगैरे जाऊन येऊ एक दिवस.
आता मित्रांनो, आता मी विमान बनवला, त्याला चला त्याला उडून बघूया.
विमान, हां, एक दोन.
पाहू.
<laughs> हो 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 हो, शिजली मस्त एकदम भारी.
शिजली मच्छी.
आणि ही अशीच खायला खूप छान लागते. त्याच्याबरोबर फक्त तांदळाची भाकरी पाहिजे किंवा नाचणीची भाकरी, पण भाकरी पाहिजे, खायला मस्त लागते. आणि ज्या मिरच्या ज्या टाकलेल्या आहेत ना, मस्त शिजल्या असतील मिरच्या, तर वरती आल्याच नाहीत, वरती हे लेपा टाकलीस ती.
नाही खाल्लं.
मस्त शिजलेले आहेत लेपा. इकडे बघा, मस्त पापलेट टाकलेली आहेत पॅनवरती फ्राय व्हायला. तवा फ्राय पापलेट.
नंतर ह्याच्यावर कढीपत्ता घालायचा.
ओके, याच्यावरती.
ॲड
ओके, वाव, काय भारी दिसते एकदम, असं तोंडाला पाणी सुटलंय.
पलटी करायला लागेल.
तर चला मस्तपैकी ताट सजलेलं आहे आणि इकडे लेपचं जे आहे लेपा हे बघा मस्त फ्राय केलेली आहे, जबरदस्त एक नंबर अशी फ्राय झालेली आहे. हे बघा शिज शेकले पण चांगली. हे बघा मस्त टेस्ट करूया. एक नंबर. मी हे लेपा आहेत ना पहिल्यांदाच खाल्ले असे ओलेवाले लेपा, एक नंबर लागतात पण.
दोन मी दोनदा खाल्ले.
हम्म.
हम्म.
भारी.
काम भारी.
आणि इथे जे शिजवलेले आहेत आपण ते सुकं केलं होतं त्याचं मस्त आंबट आंबट झालं असेल. हे बघा एक नंबर. बऱ्याच दिवसांनी आज मच्छी खायला भेटली असं वाटतंय. म्हणजे आता जवळपास तरी आता मच्छी खायला जवळपास भेटली नव्हती. म्हणजे गणपती विसर्जन नंतर मग लगेच नवरात्री आले आणि त्यानंतर मग आज आम्ही जाऊन मच्छी आणलेली, पण एक नंबर झाले.
मग त्याच्यानंतर दिवाळी. मग त्याच्यानंतर दिवाळी.
दिवाळी.
मग फटाके घेणार.
आणि इकडे पापलेट आहे, हे बघा. पापलेटची एवढी काही मोठी साईज नव्हती, छोटी साईज होती, पण आहे जरा मस्तपैकी. हे बघा, हा भारी, चव एक नंबर झाले. हे बघा मस्त असं आहे ना, व्यवस्थित शिजलं पाहिजे.
श्री स्वामी समर्थ.
आणि इकडे ही मिरची आपली फेवरेट आहे. हे बघा आपण मिरची ट्राय करूया. मच्छीमध्ये शिजलेली ही मिरची आहे ना, खायला खूप छान लागते, भारी. ते मच्छीचं रस्सा आहे ना सगळा उतरलेला असतो याच्यामध्ये, आणि तिखट असली की जरा अजून मस्त लागतं जरा खायला. आणि खास करून भाकरी पाहिजे याच्याबरोबर खायला, एक नंबर लागतो. या मस्तपैकी रात्रीचं जेवण करायला आज मस्त एक नंबर बेत झाला एकदम. मच्छी खायला मिळाली आज जेवणामध्ये रात्रीच्या. हम्म, भारी.
मिरची खाऊन तर
काय होतं, कानातून धूर येतो, ते जास्त खाल्ल्यानंतर धूर येतो ना, नॉर्मल खाल्ल्यानंतर नाही.
धूर येतो. हम्म, सगळी खाल्ल्यावरती.
ही मिरची पूर्ण नाही खायची, थोडीशी.
मी खाऊन बघू.
थोडी चावायची, मस्त एकदम. तर चला हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. या मस्त रात्रीचं जेवण करायला. आणि आजच्या रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर कोण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू अशाच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye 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 bye.
Bye bye.